नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळपीडा परिहारार्थ मंगळाची उपासना अर्थात तांबडे मंगळवार व्रत कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये श्री गणेशाय नमः असे नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तांबडे मंगळवार हे मंगळ ग्रहाचे व्रत आहे. मंगळ हा एक तमोगुणी उग्रग्रह मानला जातो आणि तो तसा आहे सुद्धा. मात्र त्याची श्रद्धेने उपासना केली असता तो अनिष्ट असताना पीडा देत नाही व इष्ट असताना खूप चांगली फळं देतो. शुभमंगळ तर हा जिवलग मित्र मानला जातो. तो तुमचा चोहोबाजूंनी उत्कर्ष सुद्धा करतो. मंगळ चांगला असेल तर शत्रूंची तुमच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची सुद्धा छाती नाही. मुलींच्या किंवा मुलांच्याही जन्मकुंडलीमध्ये मंगळ असला तर लग्न जमता जमत नाही, खूप विघ्न येतात, लग्नानंतर सुद्धा त्रास होण्याचा संभव असतो. अशा वेळी तांबडे मंगळवार केले असता परिस्थितीमध्ये अनुकूल बदल होतो. जन्मकुंडलीत जन्मराशीपासून तिसरा, सहावा किंवा अकरावा मंगळ असेल तर तो फार फायदेशीर असतो. त्याची फळे सर्व प्रकारे चांगलीच असतात. जमीन, सोने, वस्त्रे यांचा लाभ होतो. सर्व काळ सुखदायी होतो. जन्मराशीपासून मंगळ जर पहिला, दुसरा, चौथा, पाचवा, सातवा, आठवा, नववा, दहावा किंवा बारावा आला तर त्याची फळे फार वाईट असतात. मंगळ एका राशीमध्ये सामान्यपणे पावणे दोन महिने राहतो. अशा वेळी निरनिराळे रोग व शत्रू आपल्यावर आक्रमण करू शकतात. निरनिराळ्या शारीरिक व्याधी, रक्तविकार, ब्लड प्रेशर, मूळव्याध, रक्तस्राव वगैरे होण्याचा संभव असतो. शत्रू हात धुवून पाठी लागतात. अशा वेळी मित्रसुद्धा आपले शत्रू होतात. सर्व कामे बिघडतात. सहजी होण्यासारख्या कामात सुद्धा कल्पनेतही नसलेले अडथळे निर्माण होतात. कार्य बिघडते. अशा वेळी तांबडे मंगळवार करणे अत्यंत फायद्याचे असते. ते केल्यामुळे परिस्थितीमध्ये ताबडतोब चांगला बदल होऊ लागतो. मंगळ ग्रह हा हिंसक, तरुण, पित्त प्रकृती, लालसर, गौरवर्णी, लाल डोळे असलेला, अग्निसारखा उग्र, शूर, उदार, तामसी स्वभावाचा व गर्विष्ठ असा समजला जातो. त्याच्या या गुणांमुळेच त्याला पापग्रहांमध्ये समाविष्ट केले गेले आहे. मंगळाची खूण म्हणजे उलटा समभुज त्रिकोण, परंतु याचे यंत्र सुलटा समद्विभुज त्रिकोण आहे. शरीरातील मज्जासंस्था हे त्याचे स्थान. याचे वाहन मेंढा आहे. प्रत्येक ग्रहाच्या स्वामित्वाखाली बारा राशी मानल्या आहेत. त्यानुसार मंगळ दोन राशींचा आहे. मेष आणि वृश्चिक राशींचा तो स्वामी आहे. मंगळ हा कालपुरुषाचा पराक्रम आहे. हा पुरुष ग्रह आहे. आंतरराष्ट्रीय खूण त्याची पुरुष खूणच वापरतात. आपण शुक्र ग्रहाला पुरुष मानलं तरी पाश्चात्य त्याला स्त्रीच मानतात व त्याची आंतरराष्ट्रीय खूण सुद्धा स्त्रीचीच आहे. मंगळ हा पित्त प्रकृती, क्षत्रिय वर्ण, अग्नितत्व, तमोगुणी, दक्षिण दिशेचा स्वामी म्हणून यमाचा भाऊ देखील मानला आहे. ऋतूमध्ये ग्रीष्म, रसामध्ये कटू अर्थात तिखट, धातूमध्ये सोने व लोखंड ही त्याची रूपके मानली आहेत.
घरातील स्वयंपाकघर हे त्याचे मूळ स्थान. याची देवता कार्तिकेय, याला सुद्धा पापग्रह म्हटले आहे. याची वस्त्रे लाल, लोक मृत्युलोक, धान्यामध्ये मूग आणि रत्नामध्ये मुंगा म्हणजेच पोवळा ही मंगळाची रूपके आहेत. हा मकर राशीमध्ये उच्चीचा आणि कर्क राशीमध्ये नीचीचा मानला गेलेला आहे. मंगळाची कारक घरं तिसरं आणि आठवं, तर हे त्यांचे कारक घरं म्हणून मानली जातात. मेष व वृश्चिक याच्या स्वराशी आहे. ग्रहामध्ये सूर्य, चंद्र, गुरु हे त्याचे मित्रग्रह, शुक्र, शनी हे मित्र आणि शत्रू दोन्ही पण आहे आणि बुध हा शत्रुग्रह मानला जातो. पत्रिकेमध्ये हा स्वस्थानातून त्या स्थानापासून चार, सात, आठ या स्थानांवर नजर ठेवून असतो. मंगळ आपल्या स्थानावरून तिसऱ्या व दहाव्या स्थानावर एकपाद नजरेने पाहतो व पाचव्या व नवव्या स्थानावर द्विपाद दृष्टीने पाहतो. शरीरामध्ये पित्त, पित्ताशय, जननेंद्रिय, मूत्राशय, मस्तक, नाक, मांस, मज्जा यांच्या यांच्यावर त्याचा प्रभाव आहे. भाऊ, सैन्यबळ, बाहुबळ, अस्त्र, शस्त्र, भूमी, पराक्रम, परनिंदा, परशु, कुऱ्हाड, अपराधविषयक कायदे, सर्वे विभाग, अबकारी खाते, पहेलवान, विडी सिगरेट यांचा कारकग्रह मंगळ आहे. याचा उपधातू तांबे व नक्षत्र मृगशीर्ष, चित्रा, धनिष्ठा ही आहेत. जन्मसमयी चंद्र या नक्षत्रात असेल तर मंगळाची महादशा चालली आहे असे म्हटले जाते. मंगळाचा काळ तेरा वर्षे चोवीस दिवस आहे व आयुष्य साठ वर्षे आहे. महादशा ही तीन वर्षांची असते. या साधारण दोन वेळा येतात. दुसरा ग्रह सोबत असेल तर मंगळाचे आयुष्य तेरा वर्षे होते व दोघांचे मिळून अठ्ठावीस वर्षाचे होते. याच्या अशुभ प्रभावामध्ये रक्तविकार, अस्थिमज्जा संबंधीचे विकार, दात, पोट व गुद या संबंधीचे विकार दिसून येतात. कोडाचे विकारसुद्धा अशुभ मंगळ प्रभावात दिसतात. बघा, जन्मकुंडलीमध्ये लग्न जर एक, चार, सात, आठ, बारा या भावात मंगळ असेल तर मंगळ दोषाची ती कुंडली मानतात. त्यातही सातव्या आणि आठव्या भावाचा जास्त विचार करावा लागतो, कारण अशा वेळी सातवे स्थान विवाहातील अडचणी दाखवते व आठवे स्थान अनारोग्य व दुर्भाग्य दर्शवते. या स्थानामध्ये मंगळाशी दुसऱ्या क्रूर ग्रहाची युती असेल तर हे प्रभाव तीव्रतेने जाणवतात, म्हणून त्यांचे निवारण करावेच लागते. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाबरोबर शनी, राहू, सूर्य, केतू हे पापग्रह असतील तर मंगळाचा प्रभाव राहत नाही. मंगळ दोष असेल तर विवाह सुख लाभत नाही. यासाठी वधूवरांच्या कुंडली ज्योतिर्विदाकडून तपासून कुंडली मिलन होत आहे की नाही व आवश्यक असल्यास निवारण कसे करता येईल हे विचारून घेणे इष्ट ठरते. वरील सर्व मंगळदोष टाळण्यासाठी व त्यांच्या निवारणासाठी तांबडे मंगळवार व्रत, मंगळ उपासना, हनुमान उपासना, गणेश उपासना सांगितलेली आहे.
तांबडे मंगळवार व्रत हे मंगळदोष परिहारार्थ मंगळ ग्रहाची शांती करण्याचे एक उत्तम साधन आहे. श्रद्धेने हे व्रत केले तर प्रसन्न झालेला मंगळ मनोवांछित पूर्ण करून आपला भाग्योदय करतो. मंडळी, आत्तापर्यंत मी तुम्हाला मंगळ ग्रहाची पायाभूत माहिती सांगितली, जी देणं खूप गरजेचं होतं. नाहीतर मी डायरेक्ट सुरुवात केली असती की तांबडे मंगळवार हे व्रत कसे करावे, तर तुम्हाला कोणताच अर्थ लागला नसता. आत्तापर्यंत तुम्ही जे काही ऐकलं त्यातून निदान तुम्हाला हे तरी समजलं असेल की मंगळ ग्रह नेमका कसा असतो, त्याची महादशा म्हणजे काय, किंवा मंगळ ग्रहाचे अशुभ परिणाम आपल्यावर झाले तर आपल्याला कोणकोणत्या परिणामांना सामोरं जावं लागतं. आता आपण प्रत्यक्षामध्ये तांबडे मंगळवार हे व्रत कसे करावे, त्याचे नियम काय, पूजाविधी कसा असतो ते जाणून घेऊया. तर बघा, तांबडे मंगळवार हे व्रत आपल्याला एकूण एकवीस मंगळवार करावे लागते. त्यासाठी कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही सुरुवात केली तरी पण चालेल. हे व्रत स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात, पती पत्नी जोडीने देखील हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर एकट्या पत्नीने केलं तरी पण चालेल, एकट्या पतीने केले तरी पण चालेल, मुलांसाठी आईने किंवा वडिलांनी हे व्रत केले तरी पण चालेल. आणि एखादा आजारी व्यक्ती असेल, तो स्वतः हे व्रत करू शकत नसेल तर त्याच्यासाठी म्हणून कुटुंबातल्या कोणत्याही एका व्यक्तीने हे व्रत केले तरी पण चालेल. कोणतंही व्रतवैकल्य करायचं म्हटलं की त्यामध्ये उपवास हा आलाच. पण तांबडे मंगळवारचे व्रत करत असताना आपल्याला दुपारी बारा वाजेपर्यंतच उपवास धरायचा असतो. त्यामुळे दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला काहीही खायचं नाहीये. तुम्ही पाणी वगैरे पिऊ शकता, मात्र तुम्हाला इतर कोणत्याच गोष्टी खाता येणार नाही. दुपारी बारा वाजेपर्यंत तुमची पूजा अर्चा एकदा आटोपली की त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. बघा, समजा एखाद्या मंगळवारी संकष्टी चतुर्थी आली आणि तुमचा संकष्टी चतुर्थीचा उपवास सुद्धा राहत असेल तर तुम्ही रात्री चंद्रोदयानंतरच हा उपवास सोडायचा आहे. मग तुम्ही दिवसभरामध्ये फराळाचे पदार्थ खाल्ले तरी पण चालेल. समजा एखाद्या मंगळवारी एकादशी आली आणि तुमची एकादशी सुद्धा राहत असेल तर मग तुम्ही फराळाचं करू शकता, म्हणजे खिचडी असेल, भगर असेल, ते सगळं काही खाऊ शकता आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा लागेल. म्हणजे त्यामध्ये तुमचं हे तांबड्या मंगळवारचं व्रतसुद्धा गृहीत धरलं जाईल आणि एकादशीसुद्धा होऊन जाईल. फक्त कधी, जेव्हा जेव्हा तुमचं तांबड्या मंगळवारचं व्रतही असेल आणि इतर व्रतवैकल्यसुद्धा त्या तुमची त्यामध्येच आली, जसं मी तुम्हाला संकष्टीचं आणि एकादशीचं उदाहरण दिलं, तर मग तुम्हाला फराळाचे पदार्थ खाता येतील. बाकी समजा इतर मंगळवारी असं काहीच आलं नाही, तुमचं फक्त तांबडे मंगळवारचंच व्रत आहे, तर मग तुम्हाला दुपारी बारा वाजेपर्यंत एकदम म्हणजे काही न खाता उपवास धरायचा आहे. पाणी वगैरे तुम्ही फक्त बारा वाजेपर्यंत पिऊ शकता आणि त्यानंतर मग तुम्हाला जेवण करता येईल. अशा पद्धतीने तुमचा हा उपवास असणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला फराळाचे पदार्थ खाण्याची वेळ येईल, एकादशी असेल, चतुर्थी असेल किंवा इतर काही तुमचा मंगळवारचा उपवाससुद्धा त्यामध्ये आला, तर मग त्यामध्ये तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरायचा आहे. समजा तुम्हाला उपवासाचे पदार्थ खाताना काही गोड खायचं आहे तर तुम्ही गूळ वापरायचा, साखर अजिबात वापरायची नाही. आणि उपवास सोडताना सुद्धा तुम्हाला गूळ घालून केलेला पदार्थ पहिल्यांदा खायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक मंगळवारी नियम पाळायचा. म्हणजे भलेही तुमच्या मंगळवारच्या दिवशी इतर कोणतंही व्रत येवो किंवा येऊ नये, पण मग तरी पण जेवण करताना तुमचा पहिला पदार्थ, उपवास सोडतानाचा पहिला पदार्थ हा गूळ घालून केलेला असावा आणि नंतर तुम्ही मग बाकीचं जेवण जेवू शकता. बघा, उपवास करणाऱ्या साधकाने साधना कालामध्ये किंवा उद्यापनानंतर तांब्याच्या वस्तू, तांबडं वस्त्र, तांबडं फूल, गूळ, तांबडे चंदन, केशर, मसूर, विद्रुम, गहू, तांबडा बैल इत्यादी शक्तीनुसार दान द्यावे. आता यापैकी ज्या वस्तू तुम्हाला दान देणं शक्य होईल उद्यापनाच्या वेळेस त्या तुम्ही देऊ शकता. पूजेच्या वेळी तांबडे वस्त्र नेसलेले असावे व तांबडे उपवस्त्र जसं की उपरणं, शाल, टॉवेल वगैरे अंगावर घ्यावे. आता महिला असतील तर त्यांनी लाल किंवा तांबड्या रंगाची साडी नेसावी किंवा ड्रेस तसा घालावा आणि पुरुषांनी तांबड्या रंगाचा तुमच्याकडे कुर्ता असेल, शर्ट असेल किंवा मग जे काही मी तुम्हाला सांगितलं उपरणं, शाल वगैरे किंवा असं ते गुंडाळण्याचं असतं ना, उपवास आपण करतो, पूजा करतो त्यावेळेस, तर तसं तुम्ही त्यावेळेस गुंडाळून घेऊ शकता. आणि एकदा की पूजापाठ तुमचा आटोपला की त्यानंतर तुम्ही तुमचा रेग्युलर जो ड्रेस असेल तो घालू शकता, काही हरकत नाही. आता तांबडे मंगळवार हा जो शब्द आहे तर अर्थात त्यामध्ये तांबड्या वस्त्राला किंवा तांबड्या गोष्टींना महत्त्व आहे, तर मग लाल, तांबडं यापैकी आपण काहीतरी वापरू शकतो. एखाद्या वेळी तुम्हाला तांबडं वस्त्र नेसायला नाही जमलं तर तुम्ही पांढरं वस्त्र नेसू शकता, पण अंगावर तांबड्या रंगाचं वस्त्र हे असलंच पाहिजे. म्हणजे काहीतरी एखादा रुमाल वगैरे तु-, तरी तुम्ही आणून ठेवा किंवा शाल तरी तशा रंगाची आणून ठेवा, जेणेकरून तुमची पूजा करत असताना तुमच्याकडे तांबडं एक वस्त्र आहे याचं तुम्हाला समाधान राहील. आणि जमल्यास तुम्ही तुमच्या बोटामध्ये प्रवाळाची म्हणजे पोवळ्याची अंगठी धारण करावी. मुंगारत्न याविषयी माहिती मी तुम्हाला दिली आहेच, तर तुम्ही एक पोवळ्याची अंगठी तुमच्या बोटामध्ये धारण करायची आहे किंवा पोवळ्यांची माळ तरी गळ्यात घालावी. या व्रतामध्ये तांबड्या रंगाला फार महत्त्व आहे. पूजा करताना तांबडा गंध म्हणजे रक्तचंदन तुम्ही वापरू शकता. तांबड्या अक्षता म्हणजेच कुंकवाने किंवा हळद कुंकू एकत्र करून तुम्ही तांबड्या रंगाच्या त्या अक्षता तयार करून घेऊ शकता किंवा मग चंदन जे असतं ना, चंदन पावडर, तर ती तुम्ही त्या तांदळाला लावून तांबड्या त्या अक्षता करून घेतल्या तरीही चालेल. त्याचबरोबर तांबडं फूल म्हणजे अगदीच नारंगी रंगाचं फूल तुमच्याकडे असलं पाहिजे असं काही नाही, लाल जास्वंदाचं फूल देखील तुम्ही या पूजेत वापरू शकता. त्याचबरोबर तांबडं वस्त्र, पिंजर, नैवेद्याला देखील तांबडा गूळ असावा. सुमारे अर्धा मीटर नवे कोरे तांबडे कापड आणून त्याचे त्रिकोणी एकवीस तुकडे आपल्याला करून ठेवायचे आहे. दर मंगळवारी पूजेच्या वेळी एक तुकडा, मसुरीच्या डाळीचे एकवीस दाणे व गव्हाचे एकवीस दाणे वाहून मंगळाची पूजा करायची असते. तर मी तुम्हाला मंगळाचं जे काही यंत्र असतं त्याचा फोटो व्हिडिओमध्ये दाखवते.
तर तुम्हाला त्यामध्ये भरपूर त्रिकोण दिसतील, जवळपास एकवीस त्रिकोण तुम्हाला त्यामध्ये दिसतील आणि मधला एक त्रिकोण जो आहे तो रिकामा दिसेल. तर मग मंगळाची एकवीस नावं आहेत, त्यांचा जप आपल्याला करायचा असतो आणि त्यानुसारच त्यांनी सांगितलेलं आहे की पूजा करताना आपल्याला फक्त एक त्रिकोणी असा तुकडा तिथे वाहायचा आहे आणि त्याच्याबरोबर मसुरीच्या डाळीचे एकवीस दाणे आणि एकवीस गव्हाचे दाणे वाहून पूजा करायची असते. तर मग जो त्रिकोण आपण काढतो ना, तर प्रत्येक त्रिकोणावर दर मंगळवारी एक एक तुकडा वाहत जायचा आणि तो त्रिकोण पूर्ण करायचा, असं हे एक व्रत आहे. पूजा करताना तांबडे गंध म्हणजे आपण चंदनाचा वापर करू शकतो. तांबड्या अक्षता म्हणजे कुंकवाने तुम्ही त्या अक्षता तांबड्या म्हणजेच लालसर करून घेऊ शकता किंवा चंदनाची पावडर असेल तर मग तिने तुम्ही त्या रंगवल्या तरी पण चालेल. त्याचबरोबर तांबडं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल किंवा एखाद्या लाल रंगाचं फूल तुम्ही वापरू शकता. तांबडं वस्त्र, पिंजर आणि नैवेद्याला देखील गूळ असावा, जेणेकरून सगळं काही तुमच्याकडे थोडं लालसर आणि तांबड्या रंगाचं होऊन जाईल. सुमारे तुम्हाला अर्धा मीटर नवे कोरे तांबडे कापड आणून ठेवायचे आहे आणि त्याचे त्रिकोणी एकवीस तुकडे करून ठेवायचे आहे. आता दर मंगळवारी तुम्हाला मंगळ यंत्र काढायचं आहे. श्री मंगळ यंत्र कसे काढायचे तर याचं एक चित्र मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देते, त्यानुसार तुम्ही ते काढा. रांगोळीने काढू शकता, खडूने काढू शकता किंवा मग एखाद्या कागदावर तुम्ही ते काढून ठेवलं तरी पण चालेल. आणि या मंगळ यंत्रावर तुम्ही दर मंगळवारी व्रत करताना एक तो त्रिकोणी तुकडा म्हणजे कापडाचा तो त्रिकोणी तुकडा, मसुरीच्या डाळीचे एकवीस दाणे आणि गव्हाचे एकवीस दाणे वाहून मंगळाची पूजा करायची असते. शक्यतो तुम्ही रांगोळीने वगैरे काढण्यापेक्षा डायरेक्ट कागदावरच एक मोठं असं मंगळाचं यंत्र काढून घ्या, काही अवघड नाहीये. आता एक त्रिकोण काढला की त्याच्यामध्ये एकवीस त्रिकोण परत असतात आणि मग त्यानुसारच आपण एकवीस मंगळाची नावं घेतो, म्हणजे वेगवेगळी जी काही नावं आहे श्री मंगळ यांची तर ती बरोबर आपण घेतो आणि प्रत्येक त्रिकोणावर आपल्याला दर मंगळवारी तो त्रिकोणी कपडा ठेवत जायचा आहे. तर अशा पद्धतीने त्याचबरोबर बाजारामध्ये सुद्धा तांब्याचं एक पातळ असं त्रिकोणी यंत्र भेटतं आपल्याला मंगळाचं, ते जरी तुम्ही आणलं त्याची पूजा केली तरी पण चालेल. तर समजा पूजेच्या दिवशी तुम्ही आंघोळ करून पत्र्यावर रक्तचंदनाच्या गंधाने किंवा डाळिंबाच्या, खैराच्या किंवा पिंपळाच्या काडीने मी तुम्हाला जसं दाखवलेलं आहे तसं सुद्धा तुम्ही यंत्र काढू शकता. जर तांब्याचा पत्रा मिळण्यासारखा नसेल तर हे यंत्र तुम्ही तामणामध्ये, ताटलीवर, ताटामध्ये, पसरट भांड्यात देखील काढू शकता. मात्र ते पात्र तांब्याचे असले पाहिजे. जर यंत्र काढणं तुम्हाला जमत नसेल तर तुम्हाला मी सांगितलं तसं तुम्ही एक कागद तयार करून घ्या, त्याच्यावर मंगळ यंत्र काढून घ्या आणि पुठ्ठ्यावर वगैरे तुम्ही तो चिकटवला तर मग दर मंगळवारी तुम्हाला तो त्रिकोणी कापडाचा तुकडा एक एक करून वाहायचा आहे. एकवीस मंगळवारी तुमचे बरोबर एकवीस तुकडे वाहून होतील आणि त्यासोबतच मसुरीचे एकवीस दाणे आणि गव्हाचे एकवीस दाणे देखील तुम्हाला वाहायचे आहे.
काहीच अवघड नाही. आणि प्रत्येक मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, व्रतकर्त्याने चंदन लावून, म्हणजे चंदनाचं उटणं असेल तर ते लावून किंवा मग जे काही सुगंधित उटणं जसं आपण दिवाळीला वगैरे आणत असतो तर तसं, किंवा घरच्या घरी तुम्ही बनवून त्या उटणं लावून मगच आंघोळ करायची आहे. आणि सकाळी तुम्हाला वेळ नसल्यास संध्याकाळी कामधंद्यावरून आल्यावर सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. आणि पूजा म्हणजे काहीच अवघड नाहीये. मी तुम्हाला साहित्य तर सांगितलंच, आता पूजा मांडणीसुद्धा कशी करायची तेही थोडक्यात सांगते. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर एकतर लाल रंगाचं किंवा तांबड्या रंगाचं वस्त्र अंथरायचं. तुम्ही समजा तांब्याच्या तामणामध्ये दर मंगळवारी ते यंत्र काढणार असाल तर मग प्रत्येक मंगळवारी तामणामध्ये सुरुवातीला ते यंत्र काढून घेत जा आणि मग त्याच्यावर तुम्हाला चंदनाचा गंध वाहायचा आहे, त्याचबरोबर तांबड्या अक्षता वाहायच्या आहे, तांबड्या रंगाचं फूल वाहायचं आहे. त्याचबरोबर मंगळाची जी एकवीस नावं असतात तीही मी तुम्हाला लगेच सांगतेच आता, तर ती तुम्ही म्हणायची आणि त्याच्यानंतर एका त्रिकोणावर तुम्हाला तो त्रिकोणी तुकडा ठेवायचा आहे कापडाचा, सोबतच एकवीस मसुरीचे दाणे आणि एकवीस गव्हाचे दाणे ठेवून नमस्कार करायचा आहे. तुमची इच्छा पूर्ती व्हावी यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. अशा पद्धतीने बारा वाजेपर्यंत तुम्ही पूजा करून घ्यायची. सकाळपासून उपवास धरला की बारा वाजत आले की त्या दरम्यान तुम्ही पूजा वगैरे करून घ्या. पूजा आटोपली की त्यानंतर तुम्ही उपवास सोडा आणि उपवास सोडताना सुरुवातीला गूळ घातलेला पदार्थ खा. एवढंच तुम्हाला करायचं आहे. आता बघा, समजा तुम्ही वहीच्या कागदावरच ते त्रिकोणाचं यंत्र काढून घेतलं, पूर्ण मंगळाचं यंत्र, आणि मधला जो त्रिकोण आहे तो एक रिकामा असतो. बघा, मी तुम्हाला व्हिडिओतल्या चित्रातही दाखवते. तर त्याच्यामध्ये म्हणजे त्या रिकाम्या त्रिकोणामध्ये तुम्हाला सुपारी ठेवायची आहे आणि बाकी जे त्रिकोण असतील त्याच्यावर एक एक करून तुम्हाला मग तो कापडाचा तुकडा ठेवता येईल. तुमचे एकवीस मंगळवार होईपर्यंत तुम्ही ती पूजा मांडणी तशीच ठेवली तरी चालेल, म्हणजे बरोबर पूर्ण एकवीस मंगळवार होईपर्यंत तुमचे ते त्रिकोणी जे तुकडे आहेत ते सगळे एका एका त्रिकोणावर ठेवले जातील. अशा पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. यंत्र काढताना थोडंसं मोठं काढा, जेणेकरून कापडाचा तुकडा देखील तुम्हाला व्यवस्थितपणे ठेवता येईल. आणि समजा अगदी छोटंसं यंत्र तुमच्याकडे असेल आणि कापडाचा तुकडा काही त्याच्यावर व्यवस्थित बसत नाही तर फक्त अर्पण करायचा म्हणून प्रत्येक मंगळवारी एक एक तुकडा त्याच्यावर ठेवत जा आणि नियमाचं पालन करा. आता समजा महिला असतील, मध्ये काही मासिक पाळी किंवा इतर काही तुमच्या अडचणी आल्या, गोंधळ झाला तर मग तो मंगळवार सोडून द्या, पुढच्या मंगळवारी परत करा. अशा पद्धतीने अडचणीत गेलेले मंगळवार वगळता बाकीचे आपले नियमानुसार एकवीस मंगळवार झाले पाहिजे. अशा पद्धतीने ते पूर्ण झाले तरच आपले तांबडे मंगळवार हे व्रत पूर्ण झाले असे समजावे. आता मी तुम्हाला मंगळाची एकवीस नावं सांगते. त्या अगोदर आपल्याला म्हणायचं आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ज्या ज्या वेळेस तुम्ही मंगळवारी ही पूजा कराल तर सुरुवातीला हाच मंत्र म्हणायचा आणि ज्या वेळेस तुमचा पहिला मंगळवार असेल तेव्हा संकल्प करताना तुम्हाला पळीमध्ये पाणी घेऊन ते तुमच्या उजव्या हातावर टाकत ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः अशा पद्धतीने तीन आचमनं करायची आहे आणि गोविंदाय नमः म्हणून हातावर पाणी घेऊन तो हात तुम्हाला धुवून टाकायचा आहे. त्यानंतर मंगळाची एकवीस नावं घ्यायची आणि नमस्कार करायचा. ओम मंगलाय नमः, ओम भूमिपुत्राय नमः, ओम ऋणहर्ते नमः, ओम धनप्रदाय नमः, ओम स्थिरासनाय नमः, ओम महाकायाय नमः, ओम सर्वकार्यविरोधकाय नमः, ओम लोहिताय नमः, ओम लोहिताक्षाय नमः, ओम सामांगाना कृपाकराय नमः, ओम धरात्मजाय नमः, ओम कुंजाय नमः, ओम भौमाय नमः, ओम भूमिदानाय नमः, ओम भूमिनंदनाय नमः, ओम अंगारकाय नमः, ओम यमाय नमः, ओम सर्वरोगपहारकाय नमः, ओम वृष्टिकर्ते नमः, ओम अपहर्ते नमः, ओम सर्वकामफलप्रदाय नमः अशा पद्धतीने एकवीस नावं आपल्याला म्हणायची आहे. तर सगळी नावं मी तुम्हाला बरोबर स्क्रीनवर लिहून देते. अशा पद्धतीने हे मंगळग्रहाचं आपलं एकवीस मंगळवारचं व्रत पूर्ण होतं. आता जी काही उद्यापनाची माहिती आहे तीही मी तुम्हाला सांगते. एकवीस मंगळवार पूर्ण करून घ्यायचे आणि एकविसाव्या मंगळवारी एका सत्शील किंवा सत्पात्र जोडप्यास म्हणजे एखाद्या जोडीला तुम्ही बोलवायचं आणि त्यांना तुमच्या घरी येण्या अगोदर उपवास करायला सांगायचं, म्हणजे काही खाऊ नका असं सांगून ठेवायचं. तर जेवणाचं आमंत्रण तुमच्या घरी असणार आहे म्हणून तुम्ही त्यांना सांगितलं की बरोबर वीस मंगळवाराप्रमाणेच एकविसाव्या मंगळवारी देखील पूजा, प्रार्थना, आरती, स्तोत्र सगळं काही म्हणायचं, मंत्र म्हणायचे, पूजा करायची. आणि यावेळी जास्त म्हणजे पूजेच्या वेळी आपल्याला जवळपास एक माप मसूर डाळ आणि एक माप गहू, एक वजन म्हणजे एक किलो वजनाचा गूळ, त्याचबरोबर आपल्याला एक रुपया दक्षिणा, रक्तचंदनाचा गंध लावून मंगळाला अर्पण करायची आहे. केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवर मंगळाला अन्नाचा महानैवेद्य दाखवायचा. जेवणामध्ये आपल्याला मसुराची उसळ आणि मसुराच्या डाळीचं सांबार बनवायचा आहे. तसेच गूळ घालून केलेले एखादे पक्वान्न देखील बनवायचे आहे. उपाशी राहिलेल्या जोडप्याचे जेवण झाल्यानंतर त्यांची गंधाक्षता हळदी कुंकू लावून पूजा करायची आणि त्या जोडप्याला ऐपतीप्रमाणे तांबडे वस्त्र म्हणजे त्यामध्ये तुम्ही शाल, उपरणं वगैरे देऊ शकता किंवा एखादं तांबडं कापड आणि नारळ दिला तरी पण चालेल. सुवासिनींची तांबडे कापड किंवा तांबड्या खणा नारळाने ओटी भरायची आहे. तर तांबडा पीस तुम्ही घेऊ शकता साडीवर आपण जो देतो तसा, आणि नारळ घ्यायचा आणि त्याने ओटी भरायची. तांबड्या फुलांची वेणी म्हणजे अबोली वगैरे फुलांचा तुम्हाला गजरा वेणी मिळत असेल तर मग त्या फुलांची तुम्ही वेणी द्या. आणि तसंही मी तुम्हाला सांगितलं, ज्या ज्या वेळेस आपल्याला तांबडे फूल किंवा तांबड्या रंगाचं काही उपलब्ध होत नाही त्यावेळेस आपण पांढऱ्या रंगाचा वापर करू शकतो. तर तुम्ही पांढऱ्या फुलांची वेणी म्हणजे गजरा दिला तरी पण चालेल. तांबड्या रंगाचं एक एक फळ प्रत्येकाला द्यावं, जसं की आंबा, केळं, सफरचंद वगैरे. त्याचबरोबर डाळिंब कधी मिळत असेल तर ते दिलं तरीही प-, चालेल. आणि तांबडे मंगळवार व्रत या पुस्तकाची एक एक प्रत तुम्ही त्यांना द्यायची आहे.
आणि नसेल तुमच्याकडे उपलब्ध तर मग फक्त नमस्कार केला तरी पण चालेल. आणि तुमच्या घरी तुम्ही ज्यांना जेवायला बोलवलं होतं तर त्यांच्यासोबत थोडंसं चार पावलं चालायचं आहे, जणू काही तुम्ही त्यांना सोडवायलाच गेले अशा पद्धतीने. त्याचबरोबर तुम्ही देवाला जो काही नैवेद्य दाखवला होता तो तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे उपवास सोडताना. आणि तुम्हाला पुन्हा मंगळाची एकवीस नावं घेऊन नमस्कार करायचा आहे आणि उत्तर पूजा करून घ्यायची आहे. त्यावेळेस माझ्या शक्तिबुद्धीप्रमाणे हे मंगळदेवता, मी तुझे व्रत केले, आता माझी इच्छा पूर्ण कर अशी श्रद्धायुक्त मनाने प्रार्थना करावी. नंतर त्यावेळी दुसऱ्या दिवशी किंवा सवडीने ते सर्व पूजा साहित्य वीस मंगळवारांचे तुम्ही पिशवीत साठवून ठेवलेले पूजा साहित्य असल्यास ते सर्व समुद्र, नदी, तलाव, विहीर वगैरे जलाशयांवर नेऊन पाण्यात सोडावे. यामध्ये जे कपडे असतात ते तुम्ही अशा ठिकाणी ठेवून येऊ शकता जिथे कोणी ओलांडायला जाणार नाही. पाण्यात टाकलं तर कपड्यामुळे प्रदूषण होऊ शकतं, एवढे सगळे छोटे छोटे तुकडे म्हटल्यावर, किंवा पाण्यामध्ये जे जीव असतात त्यांनाही आपल्यामुळे त्रास नको. त्यामुळे पुस्तकात जरी सांगितलं असेल की सगळं काही पाण्यात नेऊन टाकायचं, पण ज्याचं खरोखर विघटन होतं आणि पाण्यामध्ये टाकल्यामुळे प्रदूषण होत नाही असं साहित्य तुम्ही पाण्यामध्ये नेऊन टाका. बाकीचं जे कोणी म्हणजे ओलांडू शकणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवून येऊ शकता. आता जे यंत्र तुम्ही काढलेलं असतं ना, मंगळ यंत्र, पत्र्यावर काढलेलं म्हणा किंवा पुठ्ठ्यावर चिकटवलेलं म्हणा, तर ते सुपारीसह पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे. आपण काय करायचं, घरच्या घरीच एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तो पुठ्ठा ठेवायचा, बरोबर थोड्या वेळाने तो नरम होऊन जाईल आणि ते पाणी मग आपण झाडाला वगैरे घालून देऊ शकतो. त्या पुठ्ठ्याला पण थोडंसं असं आपण हाताने दाबलं तर बरोबर आपण ते झाडाला घालून देऊ शकतो. तांब्याचं यंत्र असेल तर मग तुम्ही ते पाण्यात नेऊन सोडा. बघा, ज्या भांड्यावर आपण यंत्र काढलेलं असेल तर मग ते भांडं आपण स्वच्छ धुवून काढायचं आणि ते यंत्राचं म्हणजे गंधाचं जे पाणी असेल तर ते झाडाला घालून द्यायचं आणि ते भांडं परत तुम्ही वापरायला घेऊ शकता देवपूजेमध्ये वगैरे. मंगळाला आपण जी अर्पण केलेली असते मसूर डाळ किंवा गव्हाचे दाणे, गूळ म्हणा किंवा एक रुपया, तर ते सगळं तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला द्या. ब्राह्मण मिळाला नाही तर मग आपल्याला गरीब व्यक्तीला देता येतं. म्हणूनच मी तुम्हाला ब्राह्मणांऐवजी डायरेक्ट गोरगरिबांना तुम्ही दान करा असं सांगितलं. बऱ्याच जणांना मग गुरुजींना कसं दान करायचं किंवा मग एवढं सगळं घेऊन आम्ही कुठे ते व्यक्ती बघू, आणि काही जणांना म्हणजे ब्राह्मणाला दान करण्यापेक्षा आम्ही गोरगरिबांना करतो हेच योग्य वाटतं. त्यामुळे मग मी तुम्हाला हा पर्याय सुचवला. बघा, ज्याला जसं योग्य वाटेल तसं ते करू शकता, पण कुणाच्या तरी मुखी आपण ते दान अन्नाचं करावं हेच त्यामागचं सांगणं आहे. आता बघा, ज्यांना शक्य होईल त्यांनी एकवीस प्रती काढायच्या तांबडे मंगळवार या पुस्तकाच्या आणि त्या एकवीस माणसांना वाटायच्या, जेणेकरून तुम्ही एक कारण ठरला तांबडे मंगळवारचं व्रत इतरांपर्यंत पोहोचवण्याचं. तर अशा पद्धतीने हे असतं. जसं आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतो त्यावेळेस कसं व्रताच्या पुस्तिका देखील वाटतो, त्या पद्धतीनेच हे आहे. तर मग नक्की करा मंगळाचं तुम्ही हे व्रत. यामुळे कर्जबाजारीपणा असेल तर तो मिटेल, म्हणजे तुमचं लवकरच कर्ज उतरून जाईल. त्याचबरोबर कुणाचं लग्न जमत नसेल या मंगळ ग्रहाच्या कारणामुळे तर तेही जमेल.
आजारपण असेल, एखाद्या गोष्टीचं सतत भय वाटत असेल किंवा काही नकारात्मकता तुमच्या पाठीमागे लागलेली असेल, आजारपण असेल तर या सगळ्या गोष्टींचा नायनाट होतो आणि तुम्ही एक चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतात. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माहिती जास्तीत जास्त लोकांना पाठवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.